नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल बोरगुडे आपल्या IPL biological limited या पेजवर आपलं सहर्ष स्वागत करतो. तर आजचा प्रमुख विषय आपला असा आहे की कांदा रोपाचे किंवा नव्याने लागवड झालेल्या कांद्यांचे आत्ता ज्या परिस्थितीमध्ये जी आपली सायंकाळी जी थंडी पडते, प्रामुख्याने आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा इतर सर्वत्र थंडीचे प्रमाण हे बऱ्यापैकी वाढलेले आहे. तर त्यासाठी थंडीचे प्रमाण वाढल्यामुळे सकाळी जे धुकं पडतं, धुई पडते, त्यामुळे तुमच्या कांद्याच्या रोपावर आणि लागवड झालेल्या कांद्यावर पण पूर्ण पिवळसरपणा हा पूर्ण ही शेंडे पात ही करपून चाललेली आहे, पूर्ण प्लॉट हा पिवळा झालेला आहे. तर यासाठी आपल्याला जैविक पद्धतीने कसे नियंत्रण करता येईल, तर आपल्याला यासाठी जैविक पद्धतीने नियंत्रण करायचं आहे. जैविकच का, तर तुम्ही केमिकल पद्धतीने नियंत्रण करू शकता, पण केमिकलचं तुम्ही केमिकल मारल्यानंतर तुम्हाला जो दीर्घकाळ असा जो रिझल्ट मिळायचा आहे तो रिझल्ट आपल्याला मिळत नाही. आणि बायोलॉजिकल पद्धतीने, जैविक पद्धतीने, जैविक बुरशीनाशकाने आपण कशा पैकी आपण याचा रिझल्ट मिळवू शकतो. जैविक ज्या बॅक्टेरिया किंवा ज्या बुरशी आपण जी फवारणी करणार आहोत हे आपला त्या झाडावर, त्या जमिनीत ह्या सतत वाढत असतात, त्याच्यामुळे तो आपल्याला रिझल्ट हा दीर्घकाळ मिळत असतो. तर यासाठी आपल्याला पर्याय म्हणून काय वापरायचंय, तर आपल्याला ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि आपल्याला बॅसिलस या तिघांची एकत्रित फवारणी करायची. आपल्याला एकत्रित फवारणी करायची असताना त्यामध्ये आपल्याला IPL biological लिमिटेडचं आपल्याला बायहर्ट, बॅकट्राईप आणि मिलडाऊन हे तिघांचं एकत्रित प्रति पंपाला 20 लिटरच्या पंपाला आपल्याला 100-100 ml तिघांचं पण 100-100 ml मिश्रण करून आपल्याला गच्च फवारणी करायची. गच्च फवारणी करत असताना जमिनीमध्ये थोडासा ओलावा ठेवायचा आहे आणि वरती आपल्याला फवारणी पण करायची आणि जमिनीत मुरेल असं पण आपल्याला औषध मारायचंय, जेणेकरून आपल्याला अधिक प्रभावी रिझल्ट आपल्याला मिळेल आणि हा पिवळसर जो पण आहे हा नक्कीच आपला कमी होऊन जाईल आणि येण्याचं पण प्रमाण कमी होईल, जेणेकरून आपले रोप किंवा कांदा अतिशय सुरक्षित राहतील. धन्यवाद.